प्रत्येकजण म्हणतोय इलेक्शनमध्ये EVM machine set केल्या होत्या, बरोबर त्यांनाच मतं कशी काय पडली? बरोबर त्यांचीच लोक ते सांगतील तेवढेच कसे काय निवडून आले? सत्ताधाऱ्यांची बरीच लोक ही यांची इतके येतील तितके येतील, यांना एवढीच मतदान पडेल, विरोधकांच्या एवढ्याच जागा येतील, हे कशावरून सेट करतात? लक्षात ठेवा, हे वाट लावतायत महाराष्ट्राची, देशाची सुद्धा. लोकांचा काही दिवसात इलेक्शनवर विश्वास सुद्धा राहणार नाही. लोक आज 100%पैकी 50%वर मतदान करतात, भविष्यात 10-20% अजून कमी होईल, फक्त 5-25% मतदान होईल. आणि उद्या जर EVM machine मानगुटीवर बसलं ना, खुर्चीवर बसणाऱ्यांसाठी जर फायद्याचं ठरलं तर सगळं अख्खी सिस्टीम विकत घेतील, मॅनेज करतील. हे सत्ताधारी दिल्लीत बसलेले या देशातल्या राज्यातल्या लोकशाहीला अक्षरशः बोटावर नाचवतील, वाईट होईल, लक्षात ठेवा. आज तुम्हाला फार चांगलं वाटतं पैसे घेऊन मतदान करायला. जो पैसे वाटतो त्याच्याकडं नावाची यादी द्यायला, मतदार यादी द्यायला लय भारी वाटतं. आमच्याकडं 10 आहेत, आमच्याकडं 20 आहेत, आमच्याकडं 50, असं पैसे घेताना ज्यावेळेस मतदार यादीतली आपले नावं सांगतो आणि पैसे घेतो ना, तुम्ही लाचारही लक्षात ठेवा. परत तुम्हाला तुम्ही काम जर घेऊन गेले तो म्हणणार पैसे घेतले तू बोलायचं नाही, लक्षात ठेवा. कारण पैशाच्या घोड्या बाजारामध्ये तुम्हाला जर तुम्ही ते 1000, 2000, 5000 रुपये जर घेतले 5 वर्षासाठी, वर्षाला 1000 रुपये धरून चला, जर समजा तुम्हाला मताला 5000 दिलेच तर वर्षाला 1000 रुपये, दिवसाला किती 365 करा 1000 रुपयाचे, रोज 2-4 रुपयाच्या खेळासाठी तुम्ही तुमचं अस्तित्व घाण करून ठेवताय, हे लक्षात ठेवा. आणि हे तुम्हाला आत्ता नाही कळणार, तुम्ही आम्ही येडी झालोय आपण, हे सगळ्या राजकीय पक्षांना अजून कळायला मार्ग नाही. EVM machine हा सत्ताधाऱ्याचा फायदा एवढंच कार्यक्रम आहे. EVM machine हे सत्ताधाऱ्यांना वरदान आहे आणि विरोधकांना शाप आहे. काही दिवसांनी तुम्हाला विरोधक दिसणार नाहीत आणि विरोधी पक्षाकडे नेते दिसणार नाहीत, कार्यकर्ते दिसणार नाहीत. सगळ्या कार्यकर्त्यांना खुर्च्या पाहिजेत म्हणून सगळे सत्ताधाऱ्यांकडं इतके पळतायत की लाजीरवाणी गोष्ट आहे. यांच्यासारखा लाचार माणूस दुसरा कुणी नाही असं ह्यांच्याकडं पाहून वाटतं. गावची गाव सेट झाली, गावातल्या मशनी सेट झाल्या, तालुका, जिल्हा, राज्य अवघड झालं सगळं.
तुम्ही जर पुरोगामी किंवा इतर विचारधारेचे असाल आणि तुम्हाला जर ह्या सत्ताधारी भाजप आणि प्रतिगाम्यांविरोधात लढायचं असेल तर तुम्ही आता लढू शकत नाही, कारण तुमच्याकडे काहीच राहिलेलं नाही. आणि समजा तुम्हाला त्यांच्याकडे जायचं असेल, ती विचारधारा स्वीकारायची असेल, तुमच्या विचारांना अगोदर काडी लावून तिकडे जावं लागेल, कारण तुमच्या विचारांना आता काडीचीही किंमत नाही. म्हणून मोठे मोठे प्रस्थापित पक्ष जे विरोधातले आहेत संपत चालले. भले त्यांना उद्या परवा कधीतरी काळ येईल, पण तोपर्यंत तुमची वेळ निघून गेलेली असेल आणि एकदा गेलेली वेळ आणि बोललेला शब्द कधीच वापस घेता येत नाही, लक्षात ठेवा. आणि हेच चाललंय सध्या महाराष्ट्रात सगळीकडं, देशात सगळीकडं. हुकुमशाही पद्धतीनं सगळ्या गोष्टी अत्यंत वाईट हेतून सगळ्या सुरू आहेत आणि आपल्याला अजिबात कळायला मार्ग नाही की कुठं काय चाललंय. आत्ता मतदान आपण जे बघतोय, EVM machine set केलेलं आहे, ठराविक लोक निवडून येत आहेत. उद्या जर वन नेशन वन इलेक्शन आलं, त्यांनी दगड उभा केला तरी तुम्हाला मतदान करायचं आहे, तो दोन मतदारसंघात उभा राहिला तरी तुम्हाला मतदान करायचं आहे, तो नागडा नाचला तरी तुम्ही त्याचं काय करू शकत नाही आणि तुम्हाला नागडं नाचलं त्याला काय फरक पडत नाही. इतकी भयानक वस्तुस्थिती होणार आहे, झालेली आहे. आणि सध्या तुम्हाला पाहायचे असेल तर थोडं आसपासच्या एकंदरीत घटनात्मक चौकटीकडे बघा. सत्ताधाऱ्यांसाठी कायदा कशाही पद्धतीनं वापरला जातो, विरोधकांना मात्र कायद्याचा धाक दाखवून छळ केला जातो. हे आपल्या महाराष्ट्रात आणि देशातच घडतंय. भांडवलदार सगळं विकत घेत आहेत. EVM machine कशाच्या जीवावर सेट केली जाते? हजारो कोटी रुपयाचा ह्यांचा व्यवहार आहे. सहज कोणी कोणाला निवडून देत नाही. अहो, काही लोक आत्ता महानगरपालिकेला असे आलेत निवडून, एक तर नवऱ्यांना तिकीट नाही, बायकोला उभं केलं, बायकोला चार शब्द नीट बोलतासुद्धा येत नाही, बळबळ हात जोडून पाया पडणे आणि निघून जाणे असं उमेदवारांचं काम होतं. असे लोक निवडून आलेत, कसा विकास होणार आहे? डोकं काम करणार नाही. पैसा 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 इतका वाटलाय आणि इतका प्रसार झालाय सगळीकडं, कल्पनाशक्तीच्या बाहेर. म्हणून जी काही खुर्चीची लढाई आहे ती लोकशाहीशी निगडीत आहे. नशीब आपलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तुमच्या माझ्या या देशात जन्माला आले, त्यांनी विचार दिले, त्यांनी संविधान दिलं, लोकशाही दिली.
निवडणुकीच्या अगोदर मी बऱ्याच TV चॅनलच्या पोर्टलवर पाहत होतो, निळीशाही अशी, निळीशाही तशी, निळ्याशाहीचा इतिहास तुम्हाला माहीत आहे का? आता बरोबर आहे, TN शेषनच्या काळात जो काही चमत्कार झाला अगोदर आणि नंतर तो सगळ्यांना माहिती आहे, परंतु हीच निळीशाही आज पुसली जाते, तशीच लोकशाहीसुद्धा पुसली जाते. जातीच्या धर्माच्या नावावर धर्मांध वातावरण त्या ठिकाणी भयानक पद्धतीने होते आणि तरीसुद्धा कोणाला काही वाटत नाही किंवा कोणी काही त्याची त्या ताकदीनं दखल घ्यायला जर तयार नसेल तर ही खूप लाजिरवाणी विचार करायला लागणारी गोष्ट आहे, हे ध्यानात ठेवा. जे नेपाळमध्ये झालं, जे इकडं श्रीलंकेत झालं, भारतामध्ये होणार नाही, परंतु भारतातली लोकं त्याच उघड्या डोळ्याने भारताची कशी लोकशाही धोरणानुसार प्रगती अपेक्षित आहे, तर लोकशाही संपवून हुकुमशाहीकडे वाटचाल होणार असेल तर ती तुमच्या माझ्या भारतासाठी फार चुकीची गोष्ट आहे. पण त्याच्यावर कोणी चर्चा करायला तयार नाही, बोलायला तयार नाही, मांडायला तयार नाही. प्रत्येकाला वाटतं महाराष्ट्राचं, देशाचं प्रबोधन झालं पाहिजे आणि तुमच्या माझ्यासाठी आपलं राष्ट्र प्रथम आहे. राष्ट्रहितासाठीच सगळेजण झटतायत, पण स्वार्थ आडवा आला की सगळं उभं केलेलं काही क्षणात मातीत जाईल, असं काही करू नका, असं आता प्रत्येकजण म्हणेल, म्हणावं लागेल, अन्यथा काहीही खरं नाही. म्हणून सत्ताधाऱ्यांच्या कितीही फायद्याची EVM machine असली तरी हा फक्त योगायोग नाही, तर ही EVM machine set केलेला राष्ट्रीय कार्यक्रम आहे, हे ध्यानात ठेवा. आणि हेच मला सांगायचं होतं. तरुण पिढीनं हे गृहीत धरणं गरजेचं आहे. आपल्याला EVM machine नको आहे तर बॅलेट पेपरवरच मतदान झाले पाहिजे. शिक्का मारून बघा कशी मजा असते ते. तर हे सगळं विचार करायला लागणाऱ्या गोष्टी आहेत. निवडणूक प्रक्रियेकडे भरपूर माणसं आहेत, ते योग्य पद्धतीनं राबवू शकतात. बॅलेट पेपरला काहीसुद्धा अडचण येणार नाही आणि त्यासाठी पावलं उचलणं गरजेचं आहे. खास करून तरुणांनी, मतदारांनी, नागरिकांनी आणि मग इतर सामाजिक संस्था, संघटना आणि राजकीय पक्षांनी EVM मशीनच्या विरोधात आवाज उठवला पाहिजे. सत्ताधाऱ्यांनी कितीही काही म्हणलं तरी त्यांचा राष्ट्रीय कार्यक्रम हा सक्सेसफुल, पॉझिटिव्ह आहे. विरोधकांचा किंवा देशातल्या इतर नागरिकांचा प्रोग्राम हा अत्यंत ढासळलेल्या परिस्थितीमध्ये आहे, हे समजून घ्या. धन्यवाद. व्हिडिओ असाच शेवटपर्यंत पाहत चला, इतरांनाही पाठवा. EVM हटाव, देश बचाव, लोकशाही जिंदाबाद.